गेली अनेक वर्ष झाले हे अंबरनाथमध्ये सातत्यानं खुनाचं सत्र हे चालू आहे. कुठे ना कुठे मुर्दे पाडले जातात. त्यामध्ये कारण जरी वेगवेगळे असली तरी देखील हत्यांचं जे सत्र आहे ते सातत्याने चालू आहे. याचाच एक भाग काय म्हणा की तीन झाडी अंबरनाथ परिसरातील असलेले जे तीन झाडी आहेत तिथे अनेक मुर्दे आतापर्यंत पाडले गेलेले आहेत. अशातच आज सकाळी 8 वाजता एक घटना तिथे पाहण्यात आली होती की स्थानिकांनी सांगितले की मुंडकं नसलेलं सर कलम केलेलं जे शरीर होतं तिथे पडलेलं होतं. याची माहिती मिळताच कल्याण ग्रामीण विभागाचे जे पोलीस ठाणे आहे, त्यांनी तिथे धाव घेतली आणि सदर गुन्ह्याचा तपास ते सध्या सुरूच आहे. परंतु महत्वाची बाब यामध्ये ही आहे की त्या तीन झाडीच्या परिसरामध्ये आतापर्यंत अनेक खून झालेले आहेत. असे असताना देखील तिथला जो खुनाचा प्रभाव आहे तो कमी करण्यासाठी पोलीस अपयश ठरत आहे का, हा एक वेगळा प्रश्न आहे. आता त्या सध्या जे मुंडकं विरहित जे शरीर आहे त्याचा तपास सुरू आहे. येणाऱ्या काळात लवकरच समजेल की त्या कुणाचा खून केलेला आहे आणि का केलेला आहे. परंतु सध्या तरी अंबरनाथमध्ये त्या खुनामुळे खळबळ माजलेली आहे.
आज 29 मेला सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास एक आम्हाला फोन आला की नालिंबी गावच्या हद्दीत अंबरनाथ ते टिटवाळा जाणाऱ्या रोडवरती एक अज्ञात इसमाचा मृतदेह आढळलेला आहे. त्या इन्फॉर्मेशननुसार आम्ही घटनास्थळी पोहोचलो. एक पुरुष जातीचं साधारणतः 25 वर्षे वयाचं प्रेत त्या ठिकाणी मिळून आलं. त्या प्रेताचा डोकं त्या ठिकाणी आढळून आलं नाही आहे. ते गळा कापून कुणीतरी अज्ञात इस्मानी त्याचा खून केलेला असावा.